सुटला या मैदानाचा 44 आणि एक सुट्टीलाच खाली बाद झाला, दुसरा बाद झाला. इकडे चौघ पळतायत, चौघात लढत चालू आहे. जोट मोडलं. सुंदर अशी चौघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला अतिशय सुंदर. गट क्रमांक 44चा निकाल सुमित. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. नाव सांगा तेवढी. 44 गट विजेते. अय तासात ना एक नंबर तासात ना मोबाईल बघणार. अय पोरा, अय मोबाईल बघत आला.